बातमी आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या बैठकीसंदर्भात, दौऱ्यासंदर्भात। नाशिकमध्ये अमित शाह यांची बैठक होणार आहे। भाजपा पदाधिकाऱ्यांसोबत त्यांची बैठक महत्त्वाची मानली जाते। भाजपाचे वरिष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत। उत्तर महाराष्ट्रातील भाजपाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत बैठक बोलावण्यात आली। अमित शाह यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकमध्ये ही बैठक होते आहे। आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत। किरण, अमित शाह हे नाशिकमध्ये येत आहेत, बैठक आयोजित करण्यात आलेली आहे, काय अधिकची माहिती?
नीलम, अत्यंत महत्त्वाच्या या बैठक मानल्या जात आहेत. कालपासनं आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे एक महत्त्वाचे नेते हे महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. काल त्यांनी विदर्भाचा आढावा घेतला आणि मराठवाड्याचा आढावा घेतला. आज ते जे उत्तर महाराष्ट्राचा आढावा आणि त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा आढावा, त्या महाराष्ट्रातले चार हे प्रमुख विभाग आहेत, त्या सगळ्या विभागाचा आढावा ते कालपासून घेत आहेत. आज त्यांची नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या जे उपस्थितीमध्ये एक बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी आता त्याच खरं तर परिसरामध्ये आहे. संपूर्णपणे तयारी ही झालेली आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर 47 जागा या विधानसभेत आहेत. मागच्या वेळेस 26 जागा भाजपने लढलेल्या होत्या, त्यापैकी 16 जागांवरती भाजपला विजय मिळवलेला ज्यात यश आलेलं होतं आणि जवळपास 10 जागांवरती भाजपचा पराभव झालेला होता. त्यामुळे यावेळेस कशा पद्धतीनं ही संपूर्णपणे रणनीती असणार आहे त्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा एकूणच केली जाईल. आणि उत्तर महाराष्ट्रातले भाजपाचे जे सगळे वजनदार नेते आहेत ते सुद्धा या बैठकीला असणार आहेत. यामध्ये गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील, त्याच पद्धतीने विजयकुमार गावित आणि रक्षा खडसे असे जे भाजपचे महत्त्वाचे नेते आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये हा संपूर्णपणे जो बैठक आहे तो पार पडणार आहे. आणि त्याच पद्धतीने उत्तर महाराष्ट्रातील 1200 प्रमुख भाजपच्या पदाधिकाऱ्यांना या बैठकीसाठी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आगामी ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्या अनुषंगाने अमित शाह काय मार्गदर्शन करतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. कारण आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा फटका भाजपला बसलेला आहे. कारण 2019 मध्ये 8 पैकी 6 जागांवरती उत्तर महाराष्ट्रात भाजपला विजय मिळवण्यात जे यश आलेलं होतं, पण खरं तर या निवडणुकीत फक्त 2 जागांवरती भाजपला विजय मिळवत आलेला आहे. त्यामुळे मोठा फटका लोकसभेमध्ये बसलेला आहे आणि त्या अनुषंगाने विधानसभेला ही अडचण असेल किंवा जो लोकसभेमध्ये पराजय झालेला आहे त्यावरती कसा मात करता येईल विधानसभेमध्ये, त्या संदर्भात काही चर्चा होईल का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्रातील 47 जागांपैकी भाजप किती जागांवरती यावेळेस निवडणूक लढणार आहे त्याही संदर्भात आजच्या बैठकीत निर्णय होईल अशा पद्धतीचं हे माहिती मिळते आहे. आणि राज्याचे भाजप चे महत्त्वाचे नेते देवेंद्र फडणवीस सुद्धा काही वेळानंतर हे नाशिकमध्ये दाखल होणार आहेत. असे जे भाजपचे महत्त्वाचे नेते आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये हे बैठक पार पडणार आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये अमित शाह आलेले पदाधिकाऱ्यांना उत्तर महाराष्ट्राच्या काय मार्गदर्शन करतात आणि काय कानमंत्र देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच अमित शाह यांचा हा दौरा अगदी महत्त्वाचा मानला जातोय। धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी।